मी पांडुरंग कदम. सध्या आपण आहोत गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी. तर मी महाराष्ट्रातील माझ्या तमाम मराठा बाबांना थोडंसं एक तुमचा लहान भाऊ म्हणून या ठिकाणी विनंती करू इच्छितो, काही सजेशन्स देऊ इच्छितो. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण आता आंदोलनाच्या एक खूप महत्त्वाच्या टप्प्यावरती आलेलो आहोत. मग या आंदोलनाच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती आलेलो असताना आपण काल मीडियावरती पाहिलं असेल की मराठा बांधवाकडनं जे गैरकृत्य होते त्याचा त्रास इथलच्या मुंबईकरांना होते, इथलच्या माता भगिनींना होते, असं दाखवण्याचं काम या ठिकाणी मीडिया करते. त्यामुळे मी महाराष्ट्रातून आलेल्या सर्व तमाम माझ्या मराठा भावांना विनंती करतो की बाबांनो, आपण सुद्धा या ठिकाणी सतर्क राहणं गरजेचं आहे. आपल्याकडनं तर अशा प्रकारचं कोणतं कृत्य झालेलं नाहीये, परंतु जर असा आपल्यावरती आरोप होत असेल तर आपल्याला विनंती आहे की आपण असं कोणत्याच प्रकारचं कृत्य नाही झालं पाहिजे की जेणेकरून त्या कृत्यामुळं इथलच्या मुंबईकरचे आपले मुंबईचे बांधव असतील किंवा माता भगिनी असतील त्यांना त्रास झाला नाही पाहिजे. या पद्धतीचं आपलं सगळ्यांचं वर्तन असावं. आणि जर कोणाकडून चुकून नजर चुकीनं होत असेल तर आपलं सुद्धा म्हणजे आपण एखाद्या जसं की आता मी गेटवे ऑफ इंडियावरती आहे किंवा तुम्ही आणि कोणत्या ठिकाणी गेला असाल फिरण्यासाठी, पण तिथे गेल्यानंतर जर आपलं आपण तर करत नाही पण आपला एखादा लहान भाऊ चुकून ते कृत्य करत असेल तर आपलं काम आहे त्याला समजून सांगणं की बाबा ते कृत्य करू नकोस. आणि काय असतं माहिती आहे का, आपल्या एका छोट्या कृत्यामुळे एखाद्याला जर त्रास होत असेल तर बिलकुल आपण ते सुद्धा कृत्य नाही करायला पाहिजे. सरकार तर ह्याच गोष्टीची वाट पाहतंय की आपल्याकडनं कधी चूक होते, ह्यांच्या चुकीचे पुरावे आपल्याकडे कधी जमा होते आणि ते काय एकदा पुरावे जमा झाले या सगळ्या सगळ्यांना दाखवून दिलं की आंदोलक कशा पद्धतीने चुकीने या चुकीच्या पद्धतीने या मुंबई शहरामध्ये वागतायत, एवढ्याच गोष्टीची या ठिकाणी या सरकार त्या गोष्टीची वाट पाहते. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, आपलं एकही कृत्य, आपलं एकही वागणूक अशी नाही पाहिजे की ज्या कृत्यामुळे, ज्या वागणुकीमुळे इथलच्या प्रॉपरच्या मुंबईकरांना या ठिकाणी त्रास होईल. पोलीस बांधवांना त्रास होतोय ते त्यांचं कर्तव्य आहे, त्यांच्यावरती प्रशासनावरती ताण पडतोय तो त्यांचं कर्तव्य आहे, त्या तो तो डिफरंट पार्ट आहे, तो त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु इथलच्या लोकलचे जे मुंबईकर आहेत त्यांना त्रास झाला नाही पाहिजे या गोष्टीची काळजी आपण या ठिकाणी घ्यावी. आणि बिलकुल आणि आपण सगळे समजदार आहोत आणि आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे दादा जर आपल्यासाठी प्राणांची बाजी लावत असतील आणि आताच दादाने आपल्याला बाईटमध्ये सुद्धा सांगितलंय की बाबांनो तुम्ही, मी सांगतोय संयमानं हा लढा घ्या, तर आपण दादांचं सुद्धा या ठिकाणी ऐकलं पाहिजे. आणि वेळ प्रसंगी आपले मराठा बांधव जेव्हा पोलीस प्रशासन पोलीस पोलीस बांधव जे आहेत त्यांना सुद्धा सहकार्य करण्याची गरज कधी पडली आणि असे आपले मराठा सेवक जर आपल्याला विनंती करत असतील तर त्यावेळेस त्यांना सुद्धा सहकार्य करणं आपलं गरजेचं आहे. त्यामुळे विनंती आहे. आणि म्हणजे जसं की रेल्वे स्थानक असेल, बस स्टँड असेल किंवा एखादा फिरण्याचा पॉईंट असेल त्या पॉईंटवरती सुद्धा आपल्याकडे कोणत्याच प्रकारचं गैरकृत्य झालं नाही पाहिजे. आता काही व्हिडिओज येतात त्यावरती जे बाहेरच्या देशामधनं आलेले आपले जे परदेशी बांधव आहेत बाहेरच्या देशामधनं, त्यांच्यासोबत व्हिडिओज काढा, त्यांच्यासोबत फोटोज काढा, परंतु त्यांना असं बळ म्हणजे तसं होत नाही. पण काही जणांना आरोप करायला काय लागले तर त्यांच्या त्यांना असं व्हिडिओ काढण्यासाठी प्रवृत्त करू नका, त्यांना फोर्स करू नका. असं तर ते स्वतः खुश होऊन नाचतायत, गातायत, व्हिडिओज करण्यासाठी तयार होत आहेत, परंतु कोणाला आरोप करायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की ते बाहेरच्या देशामधनं आलेले जे आपले बांधव आहेत, भगिनी आहेत, तर त्यांच्यासोबत सुद्धा आपण पोलाइटली वागावं. त्यांना फोर्सफुली व्हिडिओ काढण्यासाठी फोर्स करू नये. त्यांनी स्वतःहून करतायत, वेल अँड गुड, चांगली गोष्ट आहे. त्यांना स्वतः आनंदानं जर ते फोटो काढत असतील, व्हिडिओ काढत असतील तर ते बिलकुल आपण काढावेत. परंतु काय असतं माहितीये का, आपण आपल्यामुळे कोणालाच त्रास नाही झाला पाहिजे, ना मुंबईकर, ना बाहेरच्या देशामधनं आलेले, ना बाहेरच्या राज्यामधनं आलेले. आपण जसे आपण सगळेजण एक आहोत तसेच ते आपल्यासाठी सगळेजण एक आहेत, हीच भावना आपल्या मनामध्ये ठेवायची आहे. आणि आपल्याला या मुंबईमध्ये जोपर्यंत दादांचा आदेश आहे तोपर्यंत राहायचंय, ते मात्र शिस्तीमध्ये, संयमानं. परत उद्या असं म्हणायला नको की मराठा बांधव इथं आंदोलनासाठी आले आणि आमच्या मुंबईला डिस्टर्ब करून गेले, आमच्या मुंबईला त्रास झाला, असं या ठिकाणी म्हणायला नको. म्हणून आपल्या सर्वांना कळकळीची नम्र विनंती आहे, आपल्यामुळे इथलच्या मुंबईकरांना त्रास झाला नाही पाहिजे, याची कृपया आपण सर्वांनी काळजी घ्यावी, एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.